Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
काल उदय सामंत साहेबांचं मी स्टेटमेंट जे ऐकलं, पुण्यात आले होते, पण मला असं वाटतं महायुतीमध्ये त्यांनी असं सांगितलं की शिवसेनेतल्या कुठल्याच कार्यकर्त्यांनी नेत्यांनी असं नाही वागलं पाहिजे की शिंदे साहेबांना त्रास झाला पाहिजे, आणि भाजपमधल्या कुठल्याच कार्यकर्त्यांनी नेत्यांनी असं नाही वागलं पाहिजे की देवेंद्रजींना त्रास झाला पाहिजे.
काही असं म्हणाले प्रेस. हा
मला असं वाटतं की हे 100% खरं आहे, पण याचा विचार सामंत साहेबांनी पण केला पाहिजे की इतर ठिकाणी होणारे राजकीय आरोप प्रत्यारोप आहेत. पुण्यात तुमचा एक माणूस खालच्या पातळीवर जाऊन व्यक्तिगत टीका करतो, व्यक्तिगत पातळीवरती जातो, हे थोडंसं वेगळं आहे, याचा विचार तुम्ही करा. आम्हाला काही कंप्लेंट करायची नाही, आम्ही काही तुम्हाला म्हणत नाही आहे, तुम्ही करा नका करू त्याचा विचार आम्ही आमचे समर्थ आहोत.
अण्णा, तुमच्या जनता दरबारांना
अण्णा, ॲक्शनला रिॲक्शन मिळते, मात्र मग याच्यावर पांघरून पडणार तरी कधी? कारण की पुणेकरांना हा प्रश्न अजिबात आवडत नाहीये.
हे बघा, मी मी नाही, पुणेकरांना आवडत नाही म्हणूनच पुणेकरांनी विधानसभा आणि लोकसभेला जागा दाखवून दिली ज्याला दाखवायची त्याला. कारण त्यावेळेला सुद्धा असेच मी तुम्हाला सांगितलं की इतक्या खालच्या पातळीचे आरोप केले गेले, मी असेल, आमचे हेमंत रासने असतील, आमच्यावरती खूप खालच्या पातळीचे आरोप याच माणसांनी केले होते. त्यावेळेला काय झालं, आम्ही दोघे निवडून आलो, याला घरी पाठवलं लोकांनी. त्यामुळे मला असं वाटतं की पुणेकर सुज्ञ आहेत, पुणेकरांना कळतंय खरं काय खोटं काय. त्यामुळे मी आपल्याला सगळ्यांना पुन्हा विनंती करतो, कुठला तरी पुरावा बघा, कुठला तरी कागद बघा आणि मग बातम्या करा बाबांनो. कारण नसताना पुण्यातलं वातावरण बिघडू नका, कारण ह्या पुण्यातल्या बातम्या राज्यभर जातात हे सांगतो मी. तर माझं म्हणणं आहे की सत्यता तपासा, वाटेल ते लावा, सोडू नका कुणाला, कुणी असू द्यात ते, मी असू कुणी असू, पण सत्य तपासा, एवढंच माझं म्हणणं आहे.
अण्णा, तुमच्या
आता स्पष्टीकरण नाही. धन्यवाद.
जनता दरबारला एवढा चांगला प्रतिसाद मिळतो, लोक बरेच येतात, त्याच्यामुळं राष्ट्रवादी देखील काहीशी डिस्टर्ब आहे. अजितदादांकडे बरेचदा लोक जात नाही आणि त्यामुळेच हे मित्रपक्ष अशा पद्धतीने तुमच्यावर आरोप करतात का?
नाही नाही नाही, मला नाही याच्यात राजकारण वाटत नाही. एक व्यक्ती काही ती गडबड आहे, बाकी कुठेही मला याच्यात काही राजकारण वाटत नाही. एक माणूस असा विकृत झालेला आहे आणि तो पुण्यातल्या राजकीय संस्कृतीला मी पुन्हा पुन्हा सांगतो की काय वाट लावून टाकतोय तो. काही नाही, व्यक्तिगत पातळीवर कुठपर्यंत जावं याची काहीतरी मर्यादा असते आणि जर पुरावा असेल तर काही करावं. पण मला असं वाटतं की काहीतरी बेछूट रोज उठायचं आणि काहीतरी बोलायचं, रोज उठायचं आणि काहीतरी बोलायचं. तर मी आजही तुम्हाला प्रत्येक, तुम्ही जे जे मला विचारलं त्या आरोपात ते ते मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवली. आजही मी तुम्हाला पुरावा दिला की गाडी पुण्याचा पहिला महापौर आहे ज्यांनी स्वतःची गाडी वापरली. का वापरली आणि ती कुठली वापरली, तर मी जे ॲफिडेविटमध्ये दिलं आहे, जी पार्टनरशिप माझी, त्यातनं मी माझी गाडी वापरली, इंधन माझं, गाडी माझी. पुण्याला असा महापौर पहिला मिळाला. हे लावा आता. आता मला एक कळत नाही, रोज सकाळी तुम्ही तिथं जाता, ते खोटं बोगस काय ती ट्विट करतो तो बाबा, आणि तुम्ही त्याच बातम्या चालवताय. आता मी तुम्हाला सांगतो, मी 2 वेळा स्पष्टीकरण दिलं, आज शेवटचं स्पष्टीकरण तुम्हाला देतो. मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक गोष्टीचा पुरावा मागा रे बाबांनो, उगाचच काय ती कशाला लावताय गाडी, बरोबर. मी तुम्हाला सांगतो, पुण्यातला पहिला महापौर आहे ज्याने स्वतःच्या खर्चाची गाडी वापरली 2.5 वर्ष, महानगरपालिकेची गाडी वापरली नाही. राहिला विषय बडेकरांच्या नावाची गाडी, गाडी कुठली आहे? बडेकर प्रॉपर्टीज. माझ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रामध्ये मी स्पष्ट दिलंय की मी या पार्टनरशिपमध्ये मी पार्टनर आहे, त्या पार्टनरशिपमधली माझी गाडी मी वापरली, मी स्वतःची गाडी वापरली, स्वतःचं इंधन वापरलं. अरे बाबा, इतका कृतज्ञ का होत आहे? पुणेकरांना अभिमान वाटला पाहिजे आणि वाटतो की एक महापौर असा मिळाला ज्यांनी स्वतःची गाडी 2.5 वर्ष वापरली. बाबांनो, ही बातमी अशी करा, ही निगेटिव्ह करू नका. उगाच रोज काहीतरी चाललंय, एक वेळ लागलेला, काय म्हणतं विकृत मनोवृत्तीचा माणूस रोज काहीतरी बोलतो आणि तुम्ही रोज बातमी करताय. नाही, आता बास झालं. मी तुम्हाला सांगतो आता नाही, जाऊ द्या. हे बघा, नाही ऐका ना, आता तो मुद्दा सोडा.
तुम्ही आबरू नुकसानीचा दावा दाखल कराल का त्यांच्यावर?
मी तुम्हाला आजही सांगितलं की मी त्या माणसावर इलेक्शनला पण नाही बोललो. व्यक्तिगत द्वेष, कुठंतरी आकस आणि याच्या मला वाटतं आता हे तुम्ही चालवणार का नाही की एकमेव महापौर आहे पुण्याचा ज्यांनी स्वतःची गाडी वापरली. ती गाडी कुठली वापरली? ॲफिडेव्हिटमध्ये दिलेली गाडी वापरली. त्या पार्टनरशिपमध्ये मी होतो, ती गाडी वापरली, माझी आहे ना. अरे काय चाललंय, काहीतरी पोस्ट टाकली तुम्ही पण आपले लगेच तुम्हाला वाटतं सनसनाटी काहीतरी, काही सनसनाटी नाही, बोगस कार्यक्रम चाललाय त्याचा. त्याला आता तुम्हीच थांबवा, तुम्ही विचारा की बाबा कागद दाखव आणि मग बातमी करा. आता हे किती वेळा तुम्हाला सांगू बाबा नो. त्यामुळे आता हे शेवटचं स्पष्टीकरण आहे. मला काय ह्या माणसाबद्दल कुठेही बोलायचं नाही, मला काही उत्तर द्यायचं नाही. आता त्याचे अनेक विषय बाहेर येत आहेत. बघा, 2011ला त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल आहे, जमीन बळकावली कोथरूडमध्ये, त्याला अटकपूर्व जामीन, त्यांनी जामीन न घेता पळाला होता, तो जामीन कुठं ते त्याला मिळाला मला काही माहीत नाही. असे गुन्हे त्याच्यावरती बाबा नो. हे बघा ना तुम्ही, वक्फ बोर्डाचा गुन्हा आहे, हा गुन्हा आहे, 10 गुन्हे आहेत. माझ्यावर एक गुन्हा दाखवा. उगाच आपलं काहीतरी रोज त्यांनी काहीतरी बडबड करायची आणि रोज आपली मीडिया मात्र चालली आहे. अरे नका करू आता. माझं म्हणणं खूप काम करायचं आपल्याला. बघा, आज देशात 51,000 तरुणांना नोकरी दिली मोदीजींनी. उद्या माझा जनता दरबार आहे, 17वा 13वा जनता दरबार आहे उद्या माझा. आज प्रत्येक जनता दरबारात 5-5, 10-10 हजार लोकांची कामं मी करतो. हेच लावा ना रे बाबांना चांगलं. हे काय ते उगाच आपलं त्याला नाही काम नाही धंदा, सगळीकडनं लोकांनी टाकून दिलेलं आहे. उगाच आपलं ते रोज काय ते बोलतो आणि आपण रोज चालवतोय.